यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे येथे पहिली मुलींची शाळा सुरू केली. तसेच मुली दाम्पत्याने बालविवाहाला विरोध केला. तसेच विधवांचा पुनर्विवाह विवाह करण्याचे समा सामाजिक उत्तरदायित्व पार पडले पाडले. विधवाच्या पुनर् पुनर्विवाहाला मान्यता मिळवण्यासाठी सरकारकडे मागणी केली आणि या सामाजिक कार्यात यश येऊन त्यांना मान्यता मिळाली. शिक्षिका, लेखिका, कवी कवयित्री, सेविका अशा विविध भूमिकेतून सावित्रीबाईंनी.
पूर्ण उल्लेख केला जातो. तो अर्थ असाच आहे, कारण एकोणीसव्या शतकातील एकूणच स्त्री जीवन पाहिले तर एखाद्या स्त्रीने स्वतः शाळा शिकून ज्ञान संपादन करणे आणि स्वतः ज्ञान संपादन संपादन करून शिक्षिका होऊन इतरांना, त्यातल्या त्यात दलितांच्या मुल मुलींनी शिकवणे ही कल्पना देखील करणे शक्य नव्हते. अशा काळात सावित्रीबाईंनी रूढीची चौकट मोडून तथा तथाकथित समाजाच्या ठेकेदारांची बंधने झुगारून त्या ज्या धाडसाने शिक्षिका होण्याचा निर्णय घेतला त्यात त्याला इतिहासात तोड नाही.
नंतर ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई फुले व ज्योतिबा फुले यांनी इसवी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यातील बुधवार पेठेत अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यातील बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली.
थोडा आवाज मोठा ग.
सावित्रीबाईंनी समाजातील बालविवाह, सतीप्रथा, वेश्याव्यापार अशा वाईट प्रथांना विरोध केला. त्यांनी कानफुले, बाभन कशी, सुबोध रत्नाकर यासारखे काव्यसंग्रह लिहिले. तीन जानेवारी हा सावित्रीबाईंचा जन्म.
दाम्पत्याने बालविवाहाला केला. तसेच विधवाचा पुनर्विवाह हा करण्याचे सामाजिक उत्तर दा दायित्व पार पाडले. विधवाच्या पुनर्विवाह पुनर्विवाहास त्यांनी इंग्रज सरकारकडून मागणी केली आणि या सम सामाजिक कार्यात यश येऊन त्यांना मान्यता मिळाली.
शिक्षिका या विविध भूमिकेतून सावित्रीबाईंनी समाजातील गोरगरीब, दुर्बल घटकांची सेवा.
सावित्रीबाई फुले यांच्यावर विविध विद्यार्थ्यांनी खूप छान छान भाषणे केलेली आहेत, परंतु मी सुद्धा तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते. सावित्रीबाई फुले यांना आद्य शिक्षिका, आद्य मुख्याध्यापिका असं म्हणत असत, परंतु त्यांना शिक्षण हे ज्योतिराव फुले यांनी शिकवलेले आहे आणि त्यांचा सुद्धा बालविवाहच झाला होता. तेव्हा त्यांचं वय नऊ वर्षाचं होतं आणि ज्योतिबा फुले यांचं वय तेरा वर्षाचं होतं. परंतु हा बालविवाह होता, पण त्यानंतरच्या काळामध्ये असे बालविवाह होऊ लागले की मुलगी जन्मली की तिच्या पाळण्याला बाशिंग बांधू लागले आणि मुलगा तेरा वर्षाचा, म्हणजे अंतर किती होऊ लागलं, तेरा वर्षाचं पंधरा वर्षाचं अंतर होऊ लागलं. म्हणून सावित्रीबाई फुले यांनी या बालविवाहाला मात्र कडाडून विरोध केला, कारण की मुला मुलीमध्ये अंतर खूप जास्त पडू लागलं, पंधरा वर्षाचं तीस वर्षाचं. मुलगी तीस वर्षाची असेल तर माणूस पंचेचाळीस पन्नास वर्षाचं, असे विवाह होऊ लागले. तर त्यांनी या विवाहाला मात्र विरोध केला. आणि त्यानंतर पूर्वीच्या काळी ज्या महिला आता ज्यांचे पती मेले तर त्या मुली त्या महिलाला काय करायचे, ते रचलं चिता रचली की त्या चितेमध्येच त्या बाईला सुद्धा ढकलून द्यायचे. आता तुझा नवरा मेला ना तर तू पण मरून जा, म्हणजे तिला म्हणायचं सती. सती म्हणजे तुझा नवरा मेला तर तू पण मरून जा, तिला जिवंतच त्या अग्नीमध्ये जाळून टाकायचे. तर या सती प्रथेला सुद्धा सावित्रीबाई फुले यांनी कडाडून विरोध केला. आणि त्यानंतर आणखी एक प्रथा होती विधवा केशवपण, म्हणजे ज्या बाईचा तर हे याच्यावर विरोध केला ना तर ज्या बाईचा नवरा मेला तर त्या बाईचं पूर्ण मुंडन करायचे, तिचे सगळे केस काढून तिला विद्रूप करायचे, म्हणजे ती छान दिसणार नाही आणि तिच्या मनाचं काही हो, तिचे किती लांब केस असो काही असो. तर या सगळ्या प्रथाला सावित्रीबाई फुले यांनी कडाडून विरोध केला आणि जनसामान्यामध्ये खूप सुधारणा घडवून आणल्या. आपणाला तर माहितीच आहे, मुलींसाठी त्यांनी पहिली शाळा निर्माण केली, अनाथालय सुद्धा त्यांनी निर्माण केलं आणि ज्या महिला ज्यांचे पती मेले परंतु त्या गरोदर असतात अशा महिलांसाठी त्यांनी अनाथाश्रम, बालिकाश्रम सुरू केलं आणि त्यांच्या डिलिव्हऱ्या सुद्धा सावित्रीबाई फुले घरीच करायच्या. त्यानंतर जे अस्पृश्य समाज होता, खालच्या थरातला समाज होता, त्यांना पिण्यासाठी त्यांनी स्वतःच्या घरचा हौद सुद्धा खुला करून दिला होता आणि त्यांनी स्वतःच्या घरच्या विहिरीचं पाणी लोकांना सगळ्यांना नेऊ द्यायचं. अशा प्रकारे सावित्रीबाई फुले या थोर होत्या, खूप चांगल्या होत्या, क्रांतिकारक होत्या आणि आपण सुद्धा आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेवरवाडीमध्ये त्यांची जयंती ही खूप उत्साहात साजरी केलेली आहे.